शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आल्या होता, निदर्शने केल्यात, काय आपली काय मागणी होती?
साहेब, आमची मागणी अशी आहे की गतवर्षी 2023-24चा जो खरीप पीक विमा आहे तो आम्हाला अग्रिम 25% मिळालेला आहे आणि अग्रिम मिळाल्यानंतर पीक विमा कंपनीच्या नियमानुसार सर्व शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आतमध्ये या ठिकाणी 72 तासाच्या आतमध्ये शेतकऱ्यांनी इंटिमेशन देऊन कंपनीनं पंचनामेसुद्धा केलेत, पण राहिलेला उर्वरित 75 टक्क्याचा पीक विमा आणखीन शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केला नाही आणि तो पीक विमा मागण्यासाठी, तो आम्हाला मिळावा या मागणीसाठी आम्ही जिल्हा कृषी अधिकारी साहेबाकडे रितसर निवेदन घेऊन आलो, पण प्रशासनाकडून आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली व विमा कंपनीचं पाठराखण करण्याचं काम सातत्यानं प्रशासनाकडून केलं जातं आहे असा आमचा शेतकऱ्याचा प्रशासनावर आरोप आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तर आजपासून काय पावसाळी अधिवेशन चालू झालं आहे म्हण, आम्हाला काही देणं घेणं नाही. आमचं एकच अधिवेशन, आमची चाऱ्यावरची मूठ कालच निघाली. हजारो रुपये, लाखो रुपये शेतकरी खर्च करू शकतो, बियाणं मातीत निसर्गाच्या भरोश्यावर टाकू शकतो, पण त्याचा वाली कुणी नाही. आज आम्हाला एकच सांगायचं आहे, प्रशासनाला सांगायचं, राज्यकर्त्याला सांगायचं की बाबांनो, तुम्ही तुमच्या सत्तेच्या खुर्च्याच्या खेळामध्ये दंग राहण्यापेक्षा आमच्या शेतकरी बापावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि या वेळेमध्ये तुम्ही जर आमच्या 75% पीक विम्याचा विचार करत नसाल तर येत्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला आमच्या दारात भीक मागण्यासाठी यायचे. ज्यावेळेस तुम्ही आमच्या दारात मतदान मागण्यासाठी याल त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्की पायातलं हातात घेऊन विचारू की बाबा रे, 75% पीक विम्याच्या टायमाला तू कुठे गेला होता? आज सर्वांवरच माझा आरोप आहे की कुणीही आमच्याकडे लक्ष देत नाही. आज अधिवेशन चालू झालं आहे, आमचं लक्ष बारकाई नाही की कोणता लोकप्रतिनिधी, कोणता आमदार जो की आमचं प्रतिनिधित्व करतो, कोणता खासदार, कोणता मंत्री, आमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री आमच्या प्रश्नावर लक्ष वेधतो. आमचा मार्ग आम्हाला मिळाला पाहिजे, आमचा विमा आम्हाला मिळाला पाहिजे आणि जर कोण मिळवून देत नसेल तर 100% आम्ही आता थांबणार नाही. आम्ही आता उग्र स्वरूपाचं आंदोलन करू. शेवटपर्यंत एकच सांगणं आहे की आमचा 75% पीक विमा मिळालाच पाहिजे. जर तो न्याय संवैधानिक मार्गाने मिळत नसेल तर मग मात्र आम्हाला शेतकऱ्याच्या मार्गाने हातात रुमणं घ्यावं लागेल.
आज काय निदर्शनं केलीत की निवेदन दिले? निदर्शनं करून निवेदन.
आज प्रशासनाच्या विरोधात निदर्शनही केली आणि निदर्शनं करून आम्ही निवेदन दिलं, रीतसर निवेदन दिलं आणि एवढ्यातून जर प्रशासनाला जाग येत नसेल तर यापुढेही आमचं ठरलेलं आहे, आम्ही उग्र अशा स्वरूपाचं आंदोलन करू.